Bhadgaon शहरातील भवानीबाग परिसरातील रामकृष्ण नगरमधील आत्माराम पाटील यांचे घराचे कुलूप व कडी कोंडा तोडून चोरीचा प्रयत्न करणाऱ्या दोन चोरांच्या मुसक्या आवळण्यात भडगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलिसांना यश आले आहे. आज दिनांक सतरा जानेवारी रोजी मध्यरात्री तीन वाजेच्या सुमारास भवानीबाग परिसरातील रामकृष्णनगरमधील रहिवासी आत्माराम चिंदा पाटील यांचे घरी कुलूप असताना त्यांचे घराचे कुलूप व कडी कोंडा तोडून चोरी करणाऱ्या चोरांबाबत माहिती मिळताच भडगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत चोरी करणाऱ्या चोरांचा डाव उलटवला. त्यात चोरी करणाऱ्यांचा प्रयत्न करणाऱ्या एका चोरट्यास पोलिसांनी जेरबंद केले, तर दुसरा चोर फरार होण्यात यशस्वी झाला. पकडलेल्या चोरट्यांकडून अधिकची माहिती घेतली असता प्रवीण पाटील वय पस्तीस, राहणार ब्राह्मणे, तालुका एरंडोल, तर दुसरा फरार चोर विभोर जाधव, राहणार हिंगोणे जवखेडे, तालुका एरंडोल असे असून त्यास आज न्यायालयात हजर केले असता वीस जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या घटनेचा पुढील तपास भडगाव पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Vijay Jadhav व प्रदीप चौधरी हे करीत आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.